नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी कोरेगावमध्ये आहे. तुम्ही बाजूलाच बघू शकत असाल, मार्केटमधील व्यापारी घाणीपासून त्रस्त आहेत. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पूर्ण भारतभर स्वच्छता मोहीम राबवली जाते, परंतु कोरेगाव नगरपंचायतीचं कोरेगाव बाजारपेठेमध्ये स्वच्छतेकडे अक्षरशः दुर्लक्ष आहे. गावोगावाहून माल विकण्यासाठी येणारे व्यापारी असतील, भाजीपाल्याचे व्यापारी असतील, अक्षरशः या घाणीच्या साम्राज्यामुळे परेशान झालेले आहेत आणि त्यांनी माणदेश न्यूजकडे हा व्हिडिओ करा आणि ह्या घाणीच्या विरोधात आवाज उठवा म्हणून विनंती केलेली आहे. माणदेशची न्यूज माणदेश न्यूजची टीम कोरेगाव बाजारपेठेमध्ये पोहोचलेले असून आपणच या ठिकाणी बाजूला जे काही व्यापारी आहेत किंवा संतप्त नागरिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. मित्रांनो, माणदेश न्यूजसाठी दादा वाकडे हे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
तो अजून उचलला नाही. आम्ही पावती फाडत असताना कचरा उचलत नाही, आमच्या आरोग्यास धोका आहे. डास मच्छर इथे काय इथं दिवसभर बसायचे आम्हाला. बस झालं आता एवढंच.
माझ्या माग खड्डा झालेला आहे, पाणी त्याच्यात आहे, तंबाटी ही टाकलेली आहे, ती कचरा टाकलेला आहे. त्यानं त्या पाण्यानं आम्ही आजारी पडलो तर काय करायचं? त्याच्यात काय टाकायचं, भरून घ्यायचा. हो.
अध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांना नम्रतेची विनंती आहे की मागच्या सोमवारपासून हा कचरा जो उचलला गेलेला नाही आणि बाजारकऱ्यांची, बाहेरून येणाऱ्यांची, स्थानिक व्यापाऱ्यांची सुद्धा जी गैरसोय होते त्याची दखल घेतली जावी. आणि लाईटची सोय नाहीये आणि बाजारात वेळोवेळी नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना ज्या सूचना दिलेल्या आहेत की गाड्यामध्ये आधी आहेत त्या काढल्या जात नाहीयेत आणि बसणाऱ्या लोकांना जी अडचण होते ते वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा दुर्लक्ष केलं जात आहे. तर आमची अशी विनंती आहे की सगळ्याच व्यापाऱ्यांची दखल घेतली जावी आणि कुणाचीही गैरसोय होऊ नये. आमच्या सगळ्यांच्या आरोग्याला, नवे नवे माल घेणाऱ्यांच्या सुद्धा आरोग्याला किती धोका आहे. त्या घाणीवर बसणाऱ्या माश्या असतील काय असतील, इथंच जे व्यापारी जेवले जातात, पाणी पितात, त्याच अन्न व्यापारी शेतकरी कोण असेल ते घेऊन जातात, पण त्यांचं किती नुकसान होईल याचं कोणी विचारच करत नाहीये. स्वच्छ सुंदर कोरेगाव म्हणून तुम्हाला पुरस्कार पाहिजे दिले.
आता जागोजाग खड्डा इथं खड्डा मुजावलं नाही तर आम्हाला बसता येईना झालंय. बाथरूमची सोय नाही, लाईटीची सोय नाही. आम्ही स- गेल्या बाऱ्यानं मिटिंगला गेलो तेव्हा म्हणले आम्हाला तुम्हाला लाईटीची सोय करून देतो, पाण्याची सोय तुम्हाला करता येईल. परत तुम्हाला म्हणले की जागोजाग स्वच्छता असते, ती स्वच्छता नाही, नुसतं आब- स्वच्छता अभिनय करते ती, जिथं तिथं घाण आहे सगळीकडे बघल तिकडं. आम्हाला ब- बसता येईना झालंय खड्ड्यामुळे, माणसं बसायची कशी? अजून आम्ही दुकानं लावली नाही ती.
बाथरूमला आम्हाला जागा नाही, बाथरूम कुठंच नाही, बायका माणसाने जायचं कुठं?
बा बाथरूमची बी सोय करा.
पाणी
नगराध्यक्षांनी सांगितलं होतं सगळं व्यवस्थित करतो, पण काय अजून लाईटी खांबावणी लाईटी बसल्या नाही, ते काय नाही, ते आम्हाला बाथरूमची सोय नाही, काय नाही.
पाल दिलं नाही अजून.
आणि पालाला नाव नंबर सगळ्याचे घेतले, पाल अजून आम्हाला गरिबांना भेटलं नाही. नुसते आम्हाला आश्वासन दिली काय मग? आश्वासन देऊ नका. गेल्या आठवड्यात कचरा उचलला नाही बाजारातला, त्या कचऱ्यातच बसलोय आम्ही.
आठवड्यातला अजून कचरा तसाच ठेवलाय बाजारातला.
जागोजाग ढीग लागलेत कचऱ्याचं.
मी रमेश नाळे, माजी ग्रामपंचायत सदस्य. या बाजारमध्ये गेल्या आठवड्यापासून कचरा काय उचलला नाही. त्या कचरा न उचलल्यामुळे इतकी दुर्गंधी बाजारात पसरली आहे. कोरेगावात सगळे आज आज मी दो आज आठ दिवस झालं स्वच्छता अभियान चालू आहे कोरेगावात, पण आठ दिवसात कोरेगावच्या बाजारातला कचरा काय उचलला जायला नाही. तर या बाजारात वारंवार सुद्धा आम्ही यांना सांगत असतो की बाबा हे मुतारी साफ नसती काय नसती, वारंवार यांना फोन करत असतो आम्ही, कोण लक्ष घालत नाही काय नाही. आम्ही आमच्या काळात पाण्याची टाकी बांधली होती, पाण्याची टाकी पाडून टाकली, ती पाण्याची सोय सुद्धा नाही लोकांना इथं. लाईटीचे खांब मोठे केले, उंच केलेत, त्या खांबावनी लाईटी नाही त्यात, त्यामुळे लोकांना इतका त्रास होतोय, नाहक त्रास होतोय. हे गटर जे काढले कडे सुद्धा, त्या गटरचे सुद्धा ते चेंबर सगळे ओपन आहेत. त्या ओपन चेंबरमध्ये कधी कोण काय पडेल. परवा गेल्या आठवड्यामध्ये तिथे एक जण पडला होता, त्यावर तिथं झाकणे टाकले तेवढ्या पुरती, परत हाय असे झाकणे मोकळे आहेत, माती तशीच मोकळी ठेवलेली आहे. आणि बाजारकारांना सुद्धा कडेनं बसायला जागा नाही, त्या हाताने ह्या माऊलीने बाबा माती काढली बघा, चिखल काढलाय आणि तिथं बसायला जागा केली आहे. तर इथं प्रशासनाचं कुठलंही लक्ष नाही. नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष कधी आज तागायत बाजारात फिरले नाहीत काय. आणि जो उप जो अधिकारी आहे नगरपंचायतीचा तो सुद्धा अधिकारी बाजार कधी आला नाही.
कोरेगाव नगरपंचायतीमार्फत जे काही कार्यक्रम राबवले जातात आतापर्यंत स्वच्छतेचे, त्या स्वच्छतेच्या कार्यक्रमात ज्या पद्धतीने दिखाऊपणा केला जातो, मी मुद्दाम दिखाऊपणा म्हणतो त्याला कारण का राष्ट्रपतीकडून दोन कोटीचा पुरस्कार घेतला, आता सुद्धा माझी वसुंधरा अंतर्गत पुरस्कार घेतला. हे पुरस्कार घेण्यापुरता फक्त दाखवण्याचा कार्यक्रम केला जातो, कारण जी शौचालय मागच्या वेळेला पुरस्कार घेण्यासाठी दुरुस्ती केली होती किंवा चांगली केली होती ती आज तागायत दुरुस्त नाही. आता सुद्धा स्वच्छता मोहीम कोरेगावात राबवली जाते, परंतु ज्या ठिकाणी तालुक्याचा बाजार भरला जातो अशा तालुक्याच्या बाजाराच्या ठिकाणी जर लोकांचं आरोग्य धोक्यात अशा काही घटना होत असतील, कचरा उचलला जात नसेल, गटारे उघडे आहेत, नदीवर सर्व घाणीचं साम्राज्य पसरलं असताना सुद्धा इकडे स्वच्छतेकडे अजिबात लक्ष दिलं जात नाही. मग प्रशासन करतंय काय नगरपंचायतचं? केवळ पुरस्कार घेणे, फोटो काढणे आणि दिखाऊपणा करण्यासाठी काम करणं नगरपंचायत प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. ते लक्ष दिलं जात नाहीये. तरी आमची बाजार सर्व बाजार करूनच्या व इथल्या नागरिकांच्या व नगरपंचायत सदस्य हेमंत बर्गे यांच्या वतीनं विनंती आहे की इथल्या सगळ्या समस्या दूर कराव्यात.
मी वार्ड क्रमांक दहाचा नगरसेवक हेमंत आनंदराव बर्गे. आज कोरेगाव शहरामध्ये कोरेगावचा आठवडा बाजार हा नामांकित बाजार आहे आणि नामांकित बाजार असून आपल्याला कोरेगाव नगरपंचायत मार्फत आज आठवड्या बाजारात जे कोरेगाव तालुक्यावासियातून जे शेतकरी येतात त्यांना आपल्याला शेतकऱ्यांना कुठली कोरेगाव नगरपालिकेमार्फत सुखसुविधा दिली जात नाही. दुसरी गोष्ट, आज कोरेगाव नगरपालिकेमार्फत कोरेगाव बाजार पटांगणामध्ये जे मटण मार्केट शेजारी एक पुरुषांसाठी बाथरूमची व्यवस्था होती होती ती आता गेल्या महिन्यामध्ये कटापूर रोडचं जे गटरचं काम चालू झालं त्या गटरच्या कामामध्ये ते बाथरूम पाडलं, त्यानंतर लोकांची गैरसोय झालेली आहे. दुसरी गोष्ट, गेल्या सोमवारपासून आज अखेरपर्यंत आठवड्याचा बाजार लोटला गेला नाही, घाणीचं साम्राज्य इथं उभं राहिलेलं आहे. आज आठवड्या बाजारामध्ये तुम्हाला सांगतो जे बाजारी शेतकरी बसतात त्या लोकांना बसता येत नाही, स्वतः हाताने चिखल काढून नदीपात्रात टाकायला लागलेले आहेत. दुसरी गोष्ट, आज आरोग्याच्या दृष्टीनं त्यांना तुम्हाला सांगतो तिथं कधी बीएससी पावडर टाकली गेली नाही किंवा तिथं स्वच्छता मोहीम राबवली नाही. आज कोरेगाव शहरामध्ये गेले आठ दिवस झालं स्वच्छता मोहीम चाललेली आहे. माझी वसुंधरा आहे, स्वच्छ संरक्षण आहे, सुंदर कोरेगाव आहे, चांगलं उत्तम काम करता, आम्हाला त्याबद्दल तुमचं अभिनंदन, आभार तुमचे. पण आज कोरेगाव शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये अशाच घाणीचं साम्राज्य आहे आणि ह्या नगरपालिकेमध्ये आम्ही वारंवार तक्रार केलेली आहे कोरेगाव शहरामध्ये आणि तक्रार करून सकाळ तुम्हाला म्हणतो नुसती ऐकलं जातंय, पण त्याच्यावर कुठलं प्रशासकीय अधिकारी असो किंवा नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष असो यांनी नुसती ऐकायची भूमिका घेतलेली आहे. आज आमच्या